नमस्कार आपण पाहत आहात मराठवाडा चोवीस तास न्यूज आपल्या युट्यूब करा आणि अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांच्या हस्ते जात प्रमाणपत्राचे वाटप उपोषण स्थगित पंधरा दिवसात जात प्रमाणपत्र वाटप निलंगा येथे मागील नऊ दिवसापासून सुरू असलेले कोळी महादेव समाजाचे अन्नत्याग उपोषण अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करून उपोषणकर्त्यांना ज्यूस देऊन सोडवण्यात आलं निलंगा येथील उपविभागीय कार्यालयासमोर सखल आदिवासी कोळी महादेव समाज समन्वयक समितीतर्फे विविध मागण्यांसाठी अन्नत्याग उपोषण सुरू आहे नवव्या दिवशी उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली होती या आमरण उपोषणासाठी बसलेले मराठवाडा अध्यक्ष चंद्रहास नलमले यांच्या नेतृत्वाखाली उपोषणकर्ते हरिश्चंद्र मुळे व पंच्याऐंशी वर्ष राहणार भंगार चिंचोली तसेच माधवराव पिटले व चाळीस वर्ष राहणार आंबुलगा बालाजी औटी वय पंचेचाळीस नार बडूर हे चार जण अन्नत्याग उपोषणास बसले होते या उपोषणकर्त्यांकडून बोनाफाईड व वडीलधाऱ्या नातेवाईकांच्या जात प्रमाणपत्र आधारे जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावं अकरा महिन्यापूर्वी दाखल केलेले जातीचे प्रमाणपत्र त्वरित देण्यात यावं महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे सासष्ट प्रमाणे छत्तीस व छत्तीस अनोंदणी आदिवासी खातेदार म्हणून कोळी समाजाच्या सातबारावर नोंदणी करावी व त्या आधारे प्रमाणपत्र देण्यात यावं वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी रक्त नात्याचे परिपत्रक काढावे अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीय प्रमाणे कोळी समाजाला जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावं आदिवासी कोळी महादेव कोळी मल्हार कोळी टोकरे ढोर कोळी यांचा एकोणीसशे पन्नास पूर्वीचा कोळी जमातीचा पुरावा ग्राह्य धरून जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावं यासह आधी मागण्या यावेळी करण्यात आल्या होत्या दाखल झालेल्या जात प्रमाणपत्रामध्ये पंधरा ऑगस्ट पर्यंत सर्व प्रकारचा करा अशा सूचना निलंगेकर यांनी दिल्या शासन स्तरावर निर्णय लावून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना शासन परिपत्रक काढण्यास भाग पाडू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली मराठवाड्यातील गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रलंबित असलेला हा प्रश्न आता मार्गी लावू असे आश्वासन उपोषणकर्त्यांना व समाज बांधवांना दिले